नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिंगाड्याच्या पिठाचा शीरा बघतो आहे. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि इथून पुढे बरेच उपवासाचे दिवस येतात. त्यापैकी काही उपवासाला बरेच जण मीठ खात नाही, तर अशावेळी काहीतरी गोड फराळ करतात. तर अशावेळी आपण शिंगाड्याच्या पिठाचा शीरा नक्कीच करू शकतो. तर यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक मोठी वाटी भरून आपण शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतले आहे आणि वेलची पावडर घेतलं आहे. तर पॅन आपण गरम करून घेतला आहे आणि यात आता तूप घालायचं आहे. तर जेवढं तूप घेतलं त्याच्या अर्धं तूप घातलेलं आहे आपण. तूप गरम झालं की यात पीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, शिंगाड्याचं पीठ, आणि छान भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमला शिंगाड्याचं पीठ भाजायचं आहे. थोडासा वेळ लागतो, साधारण 12 ते 15 मिनिट लागतात भाजायला. आणि जसं जसं ते भाजलं जातं तसं तसं ते हलकं होत जातं, त्यामुळे आपल्याला तूपही कमी लागतं. तर आपण इथे पुन्हा थोडं तूप घालून घेणार आहे. पहिले आपण भाजून घेतो आहे. 5 ते 7 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपण पुन्हा तूप घालतो आहे. तर जेवढं तूप होतं त्यातलं पुन्हा अर्धं तूप घातलेलं आहे मी. आणि हे आता पुन्हा भाजून घ्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला, घाई करायची नाही. जेवढं छान भाजलं जाईल आहे तेवढं शीरा खूप टेस्टी होतो, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि बघा 10 मिनिट झालेले आहेत. तर हे बघा तूप याला सुटलेलं आहे आणि तूप सुटलं की समजायचं की आपलं छान भाजून झालेलं आहे. तर यात आता आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. जेवढे ड्रायफ्रूट्स मी घेतले त्यातले अर्धे ड्रायफ्रूट्स मी घालून घेतलेले आहे आणि थोडेसे गार्निश करायला ठेवलेले आहे. तर हे पण आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे. आणि आता आपल्याला यात दूध घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं छान भाजून झालेलं आहे आपलं. तर यात आता आपण एक बाउल भरून पूर्ण दूध घालून घेतो आहे. मिक्स करून घ्यायचं, या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोबतच आपल्याला पाणी पण घालायचं आहे. तर मी एक बाउल भरून पाणी घेतलं आहे, त्यातलं अर्धा बाउल पाणी घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असा हा मऊ शीरा होतो. आणि यात साखर घालायची आता. तर जेवढी साखर घेतली त्यातली पण थोडी शिल्लक ठेवलेली मी, तुम्ही पूर्ण घातली तरीही चालेल आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं छान. पुन्हा उरलेलं थोडं पाणी घालून घेतलेलं. इथे आपण पूर्ण 1 बाऊल पाणी वापरलेलं आहे. छान असं हे मिक्स झालेलं आहे बघा. आणि आता वेलची पावडर घालतो आहे. तर अर्धा चमचा वेलची पावडर घातलेला आहे मी. मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला झाकून वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आपण साधारण 2 मिनिटासाठी वाफ काढतो आहे, 2 ते 3 मिनिट, जास्त नाही. 3 मिनिट आपले झालेले आहे आणि छान असं तूप सुटलं आहे बघा. तर आता हा आपला शिंगाड्याच्या पिठाचा शीरा खाण्यासाठी तयार आहे. शिंगाड्याच्या पिठाचा शीरा आपण गरम गरमच खायचा असतो. तर डिशमध्ये आपण काढून घेतो आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत शिंगाड्याच्या पिठाचा शीरा आपला झालेला आहे. आणि या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कुठल्याही श्रावणातल्या एखाद्या सोमवारी तुम्ही शिंगाड्याच्या पिठाचा शीरा नक्कीच करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.